तळ कोकणात निवडणुकीचं धुमशान पाहायला मिळतंय. कोकणातल्या निवडणुकीमध्ये राणे घराण्याची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. महायुती विरोधात महाविकास आघाडी असं होण्याऐवजी आता राणे विरुद्ध राणे असा संघर्ष पेटलाय. त्यामुळेच आज नारायण राणे पत्रकार परिषद घेण्याची ही शक्यता आहे. आमदार दीपक केसरकर, वैभव नाईक यांची देखील आता कोकणात प्रतिष्ठा पणाला लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून निलेश राणे यांनी केलेले भाजपवरचे आरोप आणि त्याला दिलेलं प्रत्युत्तर यामुळे कुठेतरी आता राणे बंधूंमध्ये देखील कटुता निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे.
नारायण राणे भाजपचे खासदार आहेत. एकनाथ शिंदे राणांच्या घरी गेले. नारायण राणे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत आणि भारतीय जनता पक्षानं आमदार निलेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल केला. मी निलेश राणे यांचं अभिनंदन करीन की त्यांनी कशा प्रकारे पैशाचं वाटप होत आहे कोकणात हे दाखवण्याचा प्रयत्न केला. कसे पैसे येतात, कसं पैशाचं वाटप होतं यावरती प्रकाश पाडला असेल तर निवडणूक आयोगानं त्यांची दखल घेण्याऐवजी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं हे काय मला योग्य वाटत नाही.